ख्यातनाम चित्रकार अमर हुलगेरी यांनी शिवयोगींच्या मंदिर परिसराचं अप्रतिम पेंटिंग्ज बनवून कुंचल्यांची किमया दर्शविली आहे.
वृद्धापकाळामुळं अनेकांना श्री सिद्धरामेश्वर मंदिरात जाता येत नाही, त्याची रुखरुख नेहमी त्यांना सतावत असते. मात्र घरातच बसून मंदिर परिसराचं दर्शन घेण्याची किमया राष्ट्रीय चित्रकार अमर हुलगेरी यांनी साधली आहे. त्यांच्यामुळं संगप्पा बुरकुले आणि कस्तुरबाई बुरकुले या वयोवृद्ध दाम्पत्यांना ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचे निस्सीम भक्तांना दररोज घरातच श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचं दर्शन घडत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक, अपंग आणि वृद्ध यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळं मंदिरात येऊ न शकणाऱ्या भाविकांसाठी चित्रकार हुलगेरी यांनी सिद्धरामेश्वर मंदिराची हुबेहूब चित्र काढून भाविकांची मोठी सोय केली आहे.
श्री महेश बुरकुले माझ्याकडे थोड्या दिवसांपूर्वी आले व त्यांना सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचं चित्र काढून हवं अशी संकल्पना त्यांनी मांडली. त्या दृष्टीने मी काम सुरू केलं आणि हे चित्र करायला घेतलं. या चित्रामध्ये मी ॲक्रेलिक ऑन कॅनव्हास हे चित्र आहे. 3 फूट बाय 5 फूट याची रुंदी लांबी आहे. आणि हे चित्र विशेषतः मी संध्याकाळचं जे आपलं सिद्धरामेश्वरांचं मंदिर परिसर दिसतं ते मोहक दृश्य मी इथे कैद करण्याचा प्रयत्न केलेला.